तर हे कॅफिन एवढे मायक्रो पार्टिकल्स असतात त्याचे की ते शरीरातून म्हणजे रक्तातून मेंदूकडं, कारण मेंदूमध्ये कसे कुठलेही घटक पाठवता येत नाहीत. मेंदूला एक तिथं गार्ड असतो, जसं आपण बॉडीगार्ड म्हणतो, किंवा तिथं एक ब्रेक असतो मध्ये, स्पीड ब्रेकर असल्यासारखं, त्याला म्हणतो आपण ब्लड ब्रेन बॅरियर. हे बॅरियर काय करत असतं, काही घटक मेंदूपर्यंत जाऊ द्यायचं काम करतं, काही घटक जाऊ देत नाही, तिथंच ते अडवतं. परंतु हे कॅफेन काय होतं, एवढं सूक्ष्म असल्यामुळं हे ब्लड ब्रेन बॅरियर क्रॉस करून हे ओलांडून मेंदूमध्ये जातं. आणि मेंदूमध्ये गेल्यानंतर मग काय होतं, त्याच्यामध्ये तिथं जे ॲडिनोसिन असतं मेंदूमध्ये, हे ॲडिनोसिन काय करत असतं, आळस यायचं, झोप येऊ देण्याचं काम ॲडिनोसिन करत असतं. पण हे ॲडिनोसिनचे जे रिसेप्टार असतात, या रिसेप्टारला हे कॅफिन ब्लॉक करतं आणि त्यामुळं काय होतं की मग ॲडिनोसिनचा इफेक्टच होणार नाही, तुम्हाला आळस येणार नाही, तुम्हाला म्हणजे झोप आल्यासारखं वाटणार.